2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 1 4 14. लिही तिथं 1 4 14. 1 4 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
1, 2,
Okay, लिही 12.
1 2 12.
1 2 12. घे पुढचं. एग मोज.
Egg.
Pencil खाली ठेवायची आणि बोटाने मोजायचं. मोज.
1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. लिही 10 एग. 1 0 10. बरोबर आहे, लिही ना. हां, ओके. 1 0 10. लिही पुढचं. पुढे काय आहे? बॉल.
1,
2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10.
8,
लिही 10. This is pencil. मोज किती पेन्सिल आहे?
1,
2, 3, 4, 5. लिही 5 पेन्सिल. या पेन्सिल किती आहे? 5. म्हणून आपण किती लिहिलं? 5. ग्रॅप्स मोज किती आहे?
1, 2, 3,
4, 5, 6, 7, 8, 9. लिही 9. यस. जग.
1,
जग मोज. हां.
1, 2, 3, 4, 5, 7,
6, 8, 9. लिही 9. यस. स्क्वेअर मोज किती स्क्वेअर आहे?
1, 2,
3,
3, 4,
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. लिही 19. 1 9 19. Yes. This is fish. किती फिश आहे? मोज, बोट ठेवून मोजायचं.
1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
9. लिही 9. 9 फिश आहे ना? येस, 9. काईट. किती काईट आहे? मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
1, 2, 3, 15. Yes, लिही 15. 1 5 15.
15.
लॅम्ब. किती लॅम्ब आहे मोज.
1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9. लिही 9. 9 आहे ना लॅम्ब? पटकन 9 लिही. लिही ना 9. इथं येईल ना समोर, इथं लिही 9. लिही 9. Yes, this is orange. Orange मोज. स्पीड ठेवायची, पटकन मोजायची.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ली. कसं लिहायचं 10? 10. मून मोज पटपट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
11. लिही इथं 11. लिही. हा, लिही इथं 1 1 11. गुड. सांग, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सांग.
सबस्क्राईब करा.
माझे व्हिडिओ आवडले असतील तर शेअर करा. सांग ना.
माझे व्हिडिओ आवडले तर शेअर करा.
Bye bye.
Bye bye.